आकोला जिल्ह्यातील बाळापुर येथील नव मन नदीत एका अज्ञात महिलेचा तीन मार्च रोजी मृतदेह आढळून आला. या घटनेने बाळापुर शहरात एकच खळबळ उडाली आहे. या महिलेने आत्महत्या केली की तिला नदीत ठार मारले याचा शोध बाळापुर पोलीस घेत आहेत. बाळापुर शहरातील किल्ला परिसरात येत असलेल्या मन नदीच्या पात्रात काही नागरिकांना एक पोते आढळून आले. या पोत्यातून दुर्गंध येत असल्याचे येथील नागरिकांनी सांगितले. दरम्यान या घटनेची माहिती बाळापुर पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला.
तीन दोन हजार एकोणीस रोजी सकाळी नऊ वाजता पोलीस स्टेशन बाळापूर येथे खबर मिळाली की मन नदीच्या पात्रामध्ये स्थानिक किल्ला परिसर जो आहे त्या किल्ल्याला लागून जी मन नदी आहे तिथं पाणी साचलेलं आहे. त्या पाण्यामध्ये एक स्त्री जातीचं प्रेत तरंगत आहे. या माहितीवरून आम्ही सर्व त्या ठिकाणी गेलो. तिथे गेल्यानंतर आम्हाला एक स्त्री जातीचं प्रेत वर तरंगताना दिसलं. आम्ही स्थानिक पोहणाऱ्यांच्या मदतीने ते प्रेत किनाऱ्यावर बाहेर काढलं आणि त्याचं अवलोकन केलं असता त्याच्यावर काही जखम वगैरे किंवा असं कुठलं घातपाताचं काही प्रथमदर्शनी काही निशाणी दिसली नाही. परंतु जवळपास तीन ते चार दिवसापूर्वी तर ते प्रेत असल्याचं निष्पन्न झाल्याने निश्चित त्या स्त्रीचं जे मरण आहे ते कशामुळे झालं असावं, हत्या की आत्महत्या याचं खात्री करण्यासाठी आम्ही इन्क्वेस्ट पंचनामा केल्यानंतर अकोला येथे तज्ज्ञांच्या हस्ते त्याचं पोस्टमॉर्टम आम्ही करून घेतलं. पोस्टमॉर्टममध्ये सुद्धा असं कुठलं कारण समोर आलेलं नाही. डॉक्टरांनी त्यांचा जो अभिप्राय आहे तो रिझर्व ठेवलेला आहे आणि कुठल्याही तिच्या अंगावर जास्त जखमा वगैरे किंवा जखमेमुळं तिचा मृत्यू किंवा आणखी कुठल्या पॉयझनिंगमुळं मृत्यू असं काही डॉक्टरांना प्रथमदर्शनी दिसून आलं नाही. आमच्या समोर सगळ्यात पहिलं जे आहे ते त्या मृतकाची ओळख पटवण्याचं आव्हान आमच्या समोर आहे. त्यामुळे या माध्यमातून मी आवाहन करतो की एक साधारणतः तीस ते पस्तीस वर्ष वयोगटातली महिला जी सलवार कुर्ता घालते आणि काळ्या रंगाचा कुर्ता तिच्या अंगावर आम्हाला मिळून आलेला आहे आणि गव्हाळ वर्णाची जी वर्णाची ती स्त्री आहे, साधारणतः पाच पाच फूट दोन इंच तिची उंची असावी. अशी स्त्री जर कुठे काही मिसिंग असेल तर पोलीस स्टेशन बाळापूर येथे संपर्क करावा असं या माध्यमातून मी आवाहन करतो.
या महिलेचा तीन ते चार दिवसाआधी मृत्यू झाल्याने मांस गळून पडत होते. तसेच मृतदेहावर पाण्यामुळे मारहाणीच्या खुणा आढळलेल्या आहेत. त्यामुळे महिलेची ओळख पटल्यानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होणार आहे. या प्रकरणी बाळापुर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. पुढील तपास बाळापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार गजानन शेळके व पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल माडे अधिक तपास करीत आहेत. ही माहिती बाळापुर येथून आर एन न्यूजचे प्रतिनिधी निलेश किरटकार यांनी दिली.